नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. माझ्या सर्व गोड ताई मैत्रिणींचं तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज मी कुठली पूजा दाखवणार नाही. आता येत आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा सर्वात शुभ मुहूर्त मानला गेलेला आहे. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. त्या दिवशी आपल्याला सिद्ध तोडगा बांधायचा आहे आपल्या दाराला. तो अशासाठी आहे की आपल्या घरात सकारात्मक एनर्जी त्या मुलांमध्ये एका वर्षभर जे फिरतात बाहेर त्यांची बाधा, किंवा आपल्या घरातील व्यक्ती बाहेर जे जातात त्यांची बाधा, आपण जातो ते खराब बाधा घरामध्ये येतो, किंवा कुठल्या व्यक्तीची आपल्या घरावर खराब नजर असते, अशासाठी हा सिद्ध तोडगा आहे. हा स्वतः स्वामी समर्थ महाराजांनी सांगितलेला तोडगा आहे. तो सांगण्यासाठी मी आज खास तुम्हाला हा व्हिडिओ बनवत आहे, कारण की हा गुढीपाडव्याच्या दिवशीच आपल्याला करायचा आहे. तर नंतर मी ज्या दिवशी करेल त्या दिवशी तुम्हाला सामान मिळणार नाही, म्हणून आधी सामान गोळा करून ठेवा. त्यासाठी मी तुम्हाला हा अनुभव सिद्ध तोडगा सांगत आहे. जे स्वामींचे सेवेकरी आहे आज वर्षानुवर्ष, ते हे सेवेकरी सगळे आपापल्या घरी हा तोडगा करतात. मी तुम्हाला सांगत आहे की हा तोडगा कसा करायचा. ही काही करणी नाही आहे, काहीच नाही आहे, फक्त हा अनुभव सिद्ध तोडगा आहे. नाहीतर आता कुणी याला काही पण नाव ठेवू शकतं, तसं नाही आहे. हा प्रत्येक सेवेकरी स्वामींचा आपापल्या घरी करत असतो. तर हाच तोडगा आपल्याला आपल्या दाराच्या आतल्या बाजूनं बांधायचा आहे. तर तोडगा काय आहे ते मी तुम्हाला समजून सांगते. हा तोडगा एवढा म्हणजे अनुभव येणार तुम्हाला बांधल्यावर की तुम्ही म्हणसाल खरंच खूप एनर्जी, घरामध्ये एनर्जी आणणारा तोडगा आहे हा. तर मी तुम्हाला सांगते आज काय काय लागते या तोडग्यासाठी. तुमच्याकडे लाल कापड असेल तर तुम्ही लाल कापड घ्या. कोरा कापडा लागेल आपल्याला, असा छोटा चौकोनी कोरा कापड घ्या. आणि कापड नसेल तर मी अशी लाल कलरची हाताने घरी शिवलेली पिशवी आहे ही. माझ्याकडे कापड होता चांगला, तर मी त्याची घरी शिवून घेतली पिशवी, त्याच्यामध्ये करदोळा टाकला लाल कलरचा. आता त्या तोडग्यासाठी तुम्हाला काय काय लागते, तर आपल्याला वडाच्या झाडाची पारंबी नाही, वडाच्या झाडाची आतली मूळ जी जमिनीत असते हे 3 इंचाची मूळ लागेल. हे 3 इंचाची वडाच्या झाडाची मूळ लागेल. मूळ आणताना वडाच्या झाडाची मूळ आणायला तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशीच जावं लागेल किंवा नसेलच शक्य तर आदल्या दिवशी आणून ठेवा, पण हात त्याला गुढीपाडव्याच्या दिवशी लावा. आणि आणायच्या आधी वडाच्या झाडाला रिक्वेस्ट करायची की आम्हाला तोडग्यासाठी, स्वामींच्या तोडग्यासाठी तुझे मुळीची आवश्यकता आहे, म्हणून तू आम्हाला मूळ दे. आणि हे मूळ आणताना घरात आनंदी वातावरण ठेवायचं आणि ही मूळ 12 वाजेच्या अंदर घरामध्ये आली पाहिजे, म्हणजे 9 9:30च्या दरम्यानच 10च्या आतमध्ये ही मूळ घरात आली पाहिजे आपल्या, हे लक्षात ठेवायचं. आणि मूळ जास्त मोठी नको, फक्त 3 इंचाचीच आपल्याला मूळ पाहिजे. आणि त्यानंतर महत्त्वाची गोष्ट हा आहे रंगारी हिरडा. रंगारी हिरडा तुम्हाला कुठल्याही आयुर्वेदिक दुकानात मिळेल हा रंगारी हिरडा. आणि ह्या दोन्ही वस्तू तुम्हाला एकाच दुकानात लागत असतील तर तुम्हाला स्वामींच्या जे केंद्र आहे त्या ठिकाणी दुकान असतात लावलेले स्वामींचे, तर त्या स्वामींच्या दुकानामध्ये जायचं आणि ऑर्डर करावं लागते. हा आम्हाला म्हणा घरातला तोडगा पाहिजे गुढीपाडव्याच्या दिवशी सिद्ध करण्यासाठी, तर ते बरोबर देतात तुम्हाला, ते ऑर्डर करतात आणि देतात आपल्याला. हा आहे, तर याला म्हणतात रंगारी हिरडा. आयुर्वेदिक दुकानामध्ये कुठेही मिळेल, तर बघू शकता तुम्ही रंगारी हिरडा कसा असतो तो. याचे खूप औषधयुक्त उपाय आहेत आणि हाही उपाय हा स्वतः उपाय महाराजांनी सांगितलेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे. आणि हा सिद्ध कसा करायचा, तर हा सिद्ध असा करायचा की आपल्याला लाल कापड घ्यायचा, लाल कापडावर असा ठेवायचा आणि या हातामध्ये एक माळ घ्यायची, माळ घ्यायची आणि या हातामध्ये असा धरायचा आणि या हातामध्ये माळ. घरातल्या कर्त्या पुरुषांनी जर केलं तर फारच सोयीचं, म्हणजे फास्ट त्याचा असर होते. कर्त्या पुरुषाचं घरावर खूप भयंकर नियंत्रण, म्हणजे कर्ता पुरुष हा घराचा राजा असतो, त्याच्यामुळे राजाच्या हाताने केलेलं तर प्रजेला सर्व सुख मिळते. त्यासाठी हा घरातल्या कर्त्या पुरुषांनी की हा करताना सर्व घरातील जेही सर्व घरातील मंडळी आहे त्यांनी हा बसलं पाहिजे त्या जो करत आहे त्याच्या मागे, तर याला जास्त सिद्धी प्राप्त होते. तेवढा सर्वांनी माळ हातात घेऊन बसायचं. आणि मी सांगते तुम्हाला, हा या हातामध्ये तोडगा घ्यायचा, ओम विष्णवे नमः ही 108 मंत्राची माळ तुम्ही या तोडग्यावर म्हणायची. ओम विष्णवे नमः याची माळ तुम्ही म्हणायची. त्यानंतर आपल्या स्वामींची माळ, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचं खास वाक्य कधी पण आठवण ठेवायचं. तसेच स्वामी आपल्या घराचं पूर्ण राखण करतील असं समजायचं. 24 तास स्वामी माझ्या पाठीशी आहे असं धरून हा तोडगा धरायचा हातात, या हाती स्वामींची माळ, हे 108 श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 108 मंत्र आणि मी सांगितलेला तो ओम विष्णवे नमः तो 108 असा सर्व घरातल्या मंडळींनी हातात हे माळ धरायची करायचा. मेन मंडळी जो मेन पुरुष आहे त्याने एका हाती असा धरायचा आणि एका हाती माळ धरायची, तेव्हा हा तोडगा सिद्ध होते. हळद कुंकू अक्षत सर्व टाकून याची पूजा करायची, फूल वगैरे टाकून नंतर याची अशी गाठ बांधायची. मी पिशवी केलेली आहे, मी सर्व हे या पिशवीत टाकणार आहे. तुम्हाला शक्य असेल तर पिशवी करा, नाहीतर आपली अशी एक अशी छोटीशी गाठ बांधायची आणि अटकून द्यायची, काहीच फरक पडत नाही.
तर हा अनुभव सिद्ध 12 वाजायच्या आत, दिवसा सकाळी 12 वाजायच्या आत गुढीपाडव्याच्या दिवशी हा तोडगा तुम्ही दाराच्या आतल्या साईडनं बांधा. दाराला दोन कोपरे असतात, दोन कोपऱ्यापैकी कुठल्याही कोपऱ्यात बांधा, फक्त दाराच्या मध्यभागी बांधायचा नाही. या कोपऱ्यात दाराच्या किंवा त्या कोपऱ्यात, असे दोन कान असतात ना दाराच्या, त्याच्या आतल्या साईडनी, बाहेरच्या साईडनी हा तोडगा बांधायचा नाही. हा करणी वगैरे काहीच नाही आहे. हा तुम्हाला केंद्रामध्ये जोही जाईल, जे स्वामीचे सेवेकरी आहेत ते सर्व सेवेकरी हा तोडगा करतात घरामध्ये. आणि हा खूप अनुभवकारक सिद्ध तोडगा आहे. स्वतः स्वामींनी त्याचा उल्लेख केलेला आहे, त्यामुळं सर्वजण हा तोडगा करतात. एक तुम्हाला स्वयंपाक किचनमधला तोडगा आहे तो पिवळ्या कपड्यामध्ये करायचा. त्याचाही व्हिडिओ शक्यतो झाला तर मी टाकेल, नाही तर मग पुढच्या वेळेस टाकेल. शक्यतो प्रयत्न करते टाकण्याचा की तोही तोडगा तुम्हाला माहीत असायला हवा. तर हा तोडगा आपण बांधायचा सर्वांनी आणि गुढीपाडव्याच्या दिवशी 12 वाजायच्या आत बांधायचा, हे एवढं लक्षात ठेवायचं. आणि मूळ आणायला गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर गेले तर, कारण की प्रत्येक गोष्टीच्या मुहूर्ताला सर्वात जास्त महत्त्व दिलेलं आहे, त्यासाठी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरच तुम्ही हा तोडगा आणायचा घरामध्ये आणि बांधायचा. आणि स्वामींना विनंती करायची की कोणाची जी वाईट नजर माझ्या घरावर आहे, ज्यांना माझं वाईट करायचं देवा तू त्यांना चांगली सद्बुद्धी दे आणि वाईट करण्याचा मार्ग दाखवू नको. हे तुम्ही स्वामींपुढे बसून सर्व घरांनी प्रार्थना करायची. नकारात्मक शक्ती दूर होते यांनी, म्हणजे याच्या दारात जी नकारात्मक शक्ती ती तिथंच अडून राहते यांनी. त्यासाठी हा तोडगा तुम्ही घराला बांधणं खूप आवश्यक आहे. घराला नजर बाधा कुठलंच काही होत नाही. मी वेळेवर याच्यासाठी सांगत नाही की हे सामान वेळेवर कुठंच मिळत नाही. तुम्ही साधं केंद्रातही ऑर्डर आधी करावं लागते. आता गुढीपाडवा 2-3 दिवस राहिला, मिळून जाईल तुम्हाला. नाही मिळालं तर आयुर्वेदिक दुकानात तर मग हा मिळतेच. तर रंगारी हिरडा आणायचा आणि झाली शक्यतो तर ओरिजिनल जायचा, आपण स्वतः मूळ घेऊन यायची. रंगारी हिरडा तर काय 10 रुपयाचे 3 की 4 मिळतात, एवढे स्वस्त आहे ते, काही महाग गोष्ट नाही आहे. आणायचं आणि स्वतः असा सिद्ध करायचा घरातल्या कर्त्या पुरुषाने आणि दाराला बांधायचा. मी वेळेवर याच्यासाठी सांगत नाही आहे की मी ज्या दिवशी करीन तर तुम्ही म्हणसाल की वेळेवर ताई तुम्ही आता सांगितलं आम्हाला, आधी सांगितलं असतं तर. म्हणून मी आधी सांगत आहे, सर्वांनी आणा, तो सिद्ध करा आणि बांधा. गुढीपाडव्याच्या दिवशी माझा व्हिडिओ मी टाकेल असतं तेव्हा दिसेच तुम्हाला ताईंनी कसा बांधलेला आहे. तर संध्याकाळी किंवा सकाळी कधी पण एक टाईम याला अगरबत्तीशी फिरवायची, बस, बाकी काहीच नाही. आणि धूळ बसली तर याला स्वच्छ आंघोळ वगैरे करून आपण साफ करायचं. आणि जो मागच्या वर्षीचा तोडगा आहे तो तुम्ही प्रवाहित करायचा आणि हा नवीन तोडगा गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर बांधून द्यायचा. यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ मी आवश्यक वाटलं मला टाकावं म्हणून मी टाकत आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे ते कमेंट्समध्ये सांगा. मी तुम्हाला त्याचा डिस्क्रिप्शनमध्ये म्हणजे माझी कमेंट्स टाकेल की काय काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला, तर ते त्याबद्दल तुम्ही सांगा की आम्हाला ताई हे समजलं नाही. तर हे गुढीपाडव्याच्या आधी आहे काही काही गोष्टी, म्हणून मी तुम्हाला आधी सांगत आहे. मुहूर्ताला खूप महत्त्व दिलेलं आहे, त्यासाठी हा अनुभव सिद्ध तोडगा बांधा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.